या ऑपरेशनमध्ये आमची एक या ऑपरेशनमध्ये जसं एक टीमवर्क असतं, फक्त असं नाही की मीच आहे. ॲनेस्थेटिस्ट डॉक्टर तुकडी, लहान मुलांचे डॉक्टर गोपाल राठी, डॉक्टर गिरीश मुंदडा. एकवीस डिसेंबर रोजी वरोरा निवासी मडावी परिवारामध्ये एक तान्हं बाळ जे दीड महिन्याचं आहे, रियांश, कोणाच्याही लक्षात न येता एक सेफ्टी पिन त्यांनी नाकात टाकली आणि ती श्वास घेऊन ती त्यांनी आत ओढली आणि ती अनवधानाने नाकातून घशातून श्वासनलिकेत, ज्याला आपण ट्रेकिया म्हणतो, तिथे जाऊन अडकली, ज्याच्यामुळे त्याला बाळाला श्वास घ्यायलाही त्रास सुरू झाला आणि खोकला सुरू झाला. एकवीस तारखेलाच इमर्जन्सीमध्ये त्यांचे घरमालक त्या लहान बाळाच्या आईला घेऊन चंद्रपूरला आले आणि एक इमर्जन्सी ऑपरेशन मी डॉक्टर मुंदडा, ॲनेस्थेटिस्ट डॉक्टर तुकडी, लहान मुलांचे डॉक्टर डॉक्टर गोपाल मुंदडा, डॉक्टर गोपाल राठी या सर्व आमच्या टीमनी लगेच ते ऑपरेशन करून पंधरा मिनटातच ती सेफ्टी पिन बाहेर काढली आणि ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ऑपरेशनच्या नंतर काही वेळानंतर जेव्हा बाळाला थोडासा खोकला येऊ लागला, त्यावेळेस एक गरम ऑक्सिजन, ज्याला आपण ह्युमिडिफाईड ऑक्सिजन म्हणतो, ते देण्यासाठी लहान मुलांच्या I C यूमध्ये डॉक्टर इर्शाद शिवजी यांच्याकडे बाळाला शिफ्ट केलं. ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं. थोडंसं गरम ऑक्सिजन जेव्हा बाळाला देण्यात आलं तेव्हा तीन दिवसामध्ये आता बाळ बिलकुल सुखरूप आहे. या निमित्ताने समाजाला एवढंच आव्हान आहे की पाच वर्षाच्या खालील बाळांच्या जवळ असे कोणतेही छोटे किंवा धारदार ऑब्जेक्ट्स, कोणतीही वस्तू त्यांच्याजवळ देऊ नये, जेणेकरून चुकीने बाळ ते उचलून आपल्या नाकातोंडात टाकू शकतं आणि अशा प्रकारचा एक अत्यंत धोकादायक प्रसंग त्या पूर्ण संपूर्ण परिवारावर आणि त्या लहान बाळावर येऊ शकतो. पाच वर्षाच्या खालील मुलांना खाण्यासाठी शेंगदाणे, बदाम, काजू, फुटाणे असे प्रकारचे पदार्थ अख्खे न देता त्याला घासून त्याचं त्याचा चुरा करून वाटल्यास द्यावं, पण अख्खं एक कोणताही नट देऊ नये.
आईचा जीव किती घाबरते ती आईलाच माहीत असते. त्याच्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की अशा प्रकारची घटना कोणाच्या घरी होऊ नये. बस.